लक्ष्मी मंदिर रोडसाठी संतप्त नागरिकांचा रास्तारोको, 4 दिवसात कार्यवाही करा अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. SANGLI तील कुपवाड रोडवरील लक्ष्मी मंदिरजवळ रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचून दयनीय अवस्था झालेली आहे. सदरच्या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीचं झालेलं असून या ठिकाणी 12ही महिने पाणी साचून महापुराची अवस्था असते. त्यामुळे या मार्गावर अनेक अपघात झालेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीनं हा रस्ता चांगला करावा, पाण्याचा निचरा करावा या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनात मोठ्या प्रमाणात परिसरातील ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. SANGLI तील विश्रामबाग ते लक्ष्मी मंदिरकडे जाणाऱ्या मार्गावर नेहमीच पाणी साचलेलं असतं. या पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरलेली असून रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे आणि गेल्या महिन्यापासून सदरचा रस्ता चांगला व्हावा यासाठी आम्ही बांधकाम विभाग, महापालिका याकडे पाठपुरावा केला आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर संबंधित प्रशासन जागं झालं आहे आणि त्या ठिकाणी फक्त मुरुम टाकून मलमपट्टी करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे तात्पुरती डागडुजी नको, एक वेळ SANGLI चा महापूर ओसरेल मात्र या मार्गावरील पाणी ओसरणार नाही. प्रशासनातील अधिकारी केवळ टक्केवारीचा मुरुम टाकण्याचा घाट घालतात आणि त्यामुळे या ठिकाणी कायमस्वरूपी रस्त्याच्या दोन्ही बाजूला ड्रेनेजची व्यवस्था करावी, रस्ता चांगल्या दर्जाचा करावा अशी मागणी करत संतप्त नागरिकांनी आज सकाळी रास्ता रोको आंदोलन केले. येत्या 4 दिवसात यावर कार्यवाही करून काम सुरू केलं नाही तर प्रशासन विरोधात मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
सर्वप्रथम सर्व SANGLIकरांच्या वतीनं इथले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, शाळेला जाणारी मुलं आहेत, व्यावसायिक बंधू आहेत, यांच्या वतीनं या आजचं आंदोलन रस्ता रोको करण्यात आलं होतं. रितसर आम्ही पोलीस प्रशासनाकडे परमिशन घेतली होती, त्यांनी परवानगी दिली होती. गेले 3 वर्ष झालं सातत्याने या भागातील सर्व नागरिक यांच्या वतीनं या रस्त्याच्या दुरावस्थेसाठी वेळोवेळी महापालिकेला असेल, PWDला असेल निवेदनं दिले, त्या त्या अधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिल्या, पण कुठलीही कारवाई झालेली दिसून येत नाही. काल रस्ता रोकोची घोषणा केल्यानंतर आज काही कॉन्ट्रॅक्टदारांना या ठिकाणी काम सुरुवात केलेलं आहे. तात्पुरती मलमपट्टी करण्यासाठी मुरुम आणून टाकायला आता काम चालू केलेलं आहे. हे फक्त आंदोलनाची दखल घेऊन तात्पुरतं आम्हाला ही मलमपट्टी नको आहे. हा रस्त्याची उंची किती असणार आहे, रस्त्याचं काम कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने होईल ही आमची मागणी आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे, त्यामुळं जाता येता येणाऱ्या अनेक ज्या भगिनी आहेत त्या गाडीवरनं ह्या 4 दिवसात पडलेल्या आहेत. SANGLIचा पूरसुद्धा ओसरेल, पण या ठिकाणी पाऊस संपूनसुद्धा गेले 4 दिवसात पाणी कमी झालेलं नाही. एवढा सखोल भाग आहे. हा जो नाला 10 कोटीचा मंजूर झालेला आहे, याच्यावर अनेक टक्केवारीत गुंतलेल्या सर्व इथल्या स्थानिक प्रतिनिधी असतील यांनी कुठलाही आवाज उठवलेला नाही. जनसामान्यांच्या घरात या ठिकाणी या पावसामुळं अनेक भागात पाणी गेलेलं आहे, याची कोणीही दखल घेतलेली नाही. यांनी सोर सुखत कुणालाही झालेलं नाही. फक्त टक्केवारीसाठी हे सगळे मूग गिळून गप आहेत. ह्या नाल्याचं काम झालं असतं तर ही दुरावस्था आज झाली नसती. नाल्याचं काम अपूर्ण असल्यामुळे या रस्त्यावरून जाणारं प्राणी पूर्ण इकडे समृद्धीनगर असेल, राजपूत कॉलनी असेल, आजूबाजूच्या माळी मंगल कार्यालयाच्या आजूबाजूला जी सखोल भाग आहे तिथं पाणी साठलेलं आहे. या वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांनी आणि सर्व या भागातील नागरिकांनी तक्रारी देऊनसुद्धा काम केलेलं नाही. या ठिकाणी प्रशासनावर बसलेल्या, खुर्चीवर बसलेल्या, गेंड्याचे कातडीचे परिधान केलेले जे अधिकारी आहेत ते पगाराशी फक्त बांधील आहेत. आमच्या अपेक्षा आहे, त्यांच्यावर अपेक्षा आहे त्यांच्याकडून की बाबांनो, आम्हाला जनसामान्यांना साधा जाण्यासाठी फक्त रस्ता आणि दोन्ही बाजूचे ड्रेनेज एवढीच अपेक्षा आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं, अन्यथा येणाऱ्या 4 दिवसात मोठ्या प्रकारे आंदोलनाची तयारी आम्हाला करावी लागू नये ही अपेक्षा आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आज व्यक्त करतो.
मी येथील गिरीश राजपूत, स्थानिक नागरिक. येथे नेहमी येणारा जो प्रश्न आहे पाण्याचा, याच्या आधी माळी मंगल कार्यालयाच्या मागच्या बाजूला पाणी साठत होतं, तो रस्ता खाली केला आणि ते सगळं पाणी आता आमच्या इथं येतं आहे. ह्याच्यासाठी परमनंट सोल्युशन करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येतं आहे. प्रशासन जे आहे ते नेहमी तात्पुरत्या पद्धतीची मलमपट्टी करतं, मुरुम टाकतं आणि हा विषय संपवतं. पण SANGLIमध्ये महापूर येतो म्हणून जी स्थलांतरित झालेली लोकं आहेत ती विश्रामबाग धामणी ह्या रस्त्याला पूर्णपणे विस्थापित झालेली आहेत. तर आता इथंसुद्धा महापूर येतोय का अशी शक्यता निर्माण झाली का? तर हे कायम रस्ता 12 महिने पाण्यात असतो. हा रस्ता जर का चांगल्या पद्धतीनं नाही झाला तर याच्या पुढच्या काळात ह्या रस्त्यावरून प्रशासकीय एकही वाहन इथून पास होणार नाही, ह्याची जबाबदारी नागरिक घेतील, ही एवढीच मी इथं सांगू इच्छितो. आणि येत्या 8 दिवसामध्ये जे काही काम आहे त्याच्यामध्ये गटरची व्यवस्था असेल, पाणी निचराची व्यवस्था असेल आणि लोकांच्या घरात पाणी जाऊ नये ही सोय असेल, ही प्रशासनानं जर का नाही केली तर याचा मोठा फळ प्रशासनाला एवं PWD खात्याला, ज्यांच्या खात्यात ज्याच्या अंतर्गत हा रस्ता येतो त्यांनाही भोगायला लागतील, हे नक्की सांगतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.